बातमी आहे कणकवली येथून. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार बावीस अंतर्गत आयोजित उपक्रमांचा एक भाग म्हणून कणकवली नगरपंचायतच्या वतीने रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. नगरपंचायतच्या या उपक्रम व स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कणकवली नगर वाचनालयाच्या हॉलमध्ये पंधरा स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. पाहूया त्याबाबत सविस्तर.
कन्स्ट्रक्शन, वडाचा पाट शांताई गृह संकुलन प्रकल्पमधील आठ bungalow. Town planning section plan, पाच गुंठे आणि अडीच गुंठे बिनशेती प्लॉट, बाराशे पन्नास स्क्वेअर फूटचा बंगला, कंपाऊंड वॉल व लोखंडी गेट, स्वतंत्र लाईट मीटर कनेक्शन, बँकेकडून कर्जाची सोय, चोवीस तास पाण्याची सोय, शेती प्लॉट उपलब्ध. सिव्हिल इंजिनियर निलेश घाडी. संपर्क श्री श्रीकृष्ण पाटकर, चौऱ्याण्णव शून्य तीन छत्तीस सेहेचाळीस एकोणसाठ किंवा चौऱ्याण्णव शून्य पाच चाळीस अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव. आमचा पत्ता: वडाचा पाट, मस्ते, शांतादुर्गा मंदिरानजीक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
कणकवली नगर वाचनालयाच्या हॉलमध्ये नगरपंचायतच्या रांगोळी उपक्रम व स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार बावीस अंतर्गत आयोजित उपक्रमांचा एक भाग म्हणून कणकवली नगरपंचायतच्या वतीने रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेमध्ये माझी वसुंधरा, पर्यावरण संवर्धन, आझादी का अमृत महोत्सव, स्वच्छ भारत अभियान या विषयावर स्पर्धकांनी रांगोळी रेखाटत स्वच्छता व पर्यावरण संवर्धनासोबतच आझादी का अमृत महोत्सव या विषयावर जनजागृती करणाऱ्या रांगोळी साकारल्या. नगराध्यक्ष श्री समीर नलावडे यांच्या हस्ते या रांगोळी स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, गटनेते संजय कामसेकर, नगरसेवक अभिजित मुसळे, माजी उपनगराध्यक्ष किशोर राणे, उद्योजक राजू गवाणकर, बाळा सावंत, स्वच्छता निरीक्षक विनोद सावंत, सतीश कांबळे, प्रतीश खैरे, ध्वजा उचले आदी उपस्थित होते. यावेळी नगराध्यक्ष व पदाधिकाऱ्यांनी स्पर्धकांशी संवाद साधत त्यांनी रेखाटलेल्या रांगोळीबाबत नेमकी संकल्पना जाणून घेत स्पर्धकांचे सहभाग घेतल्याबद्दल कौतुकही केले. आज व उद्या दिवसभर कार्यालयीन वेळेत हे रांगोळी प्रदर्शन कणकवली शहरवासियांसाठी खुले असणार असल्याचेही यावेळी नगरपंचायतकडून स्पष्ट करण्यात आले. स्पर्धेतील समाज संवेदनशील स्पर्धक हे या स्पर्धेचे वैशिष्ट्य ठरले. त्यापैकी काही स्पर्धकांनी आपले मनोगतही व्यक्त केले. पाहूया व ऐकूया काय म्हणाले त्यातील एक रांगोळी कलावंत.
आझादी का अमृत महोत्सव हा विषय होता आणि मला असं वाटतं की आत्ताच्या पंच्याहत्तराव्या वर्ष म्हणजे अमृत महोत्सव साजरा करत असताना कुठेतरी बालमजुरी, म्हणजे बालमजुरी म्हणण्यापेक्षा लहान मुलांचं स्वातंत्र्य म्हणजे आझादी हरवत चालली आहे. लोकांना बिच लहान मुलांना शिक्षणाच्या ऐवजी झेंडे विकावे लागतात. गल्लीबोळात कधीही बघितलास, पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीच्या दिवशी लहान मुलं बिचारी झेंडे विकताना हमखास दिसतात. पंच्याहत्तर वर्ष झाली तरी पण हे चित्र बदललेलं का नाही? म्हणून माझ्या रांगोळीत कदाचित त्या झेंड्यातलं अशोक चक्र जे गती ठरवतं ते कदाचित गायब असेल असं मला वाटतं. आणि ज्याच्या पुस्तकाची गरज आहे त्याच्याऐवजी ज्या मुलाच्या हातात झेंडे आहेत हे कुठेतरी थांबलं पाहिजे, याचा हा विचार मांडण्याचा मी प्रयत्न करतो. कणकवली नगरपंचायत ही स्पर्धा भरून अशा बऱ्याच स्पर्धा भरवत राहाव्या असं मला वाटतं, कारण ही स्पर्धा भरवल्यामुळे आणि एक तर विषय पोचतात, त्यांचं कार्य पोचतं आणि आमच्यासारख्या कलाकारांना संधी मिळते. क कणकवली हे सिंधुदुर्गाच्या जिल्ह्यातलं कलेचं माहेरघर मानलं जातं आणि या ह्याच्यात असे ॲक्टिव्हिटीज होत राहणं हे कणकवली नगरपंचायतीचा खूप मोठा हातखंडा आहे यामागे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद बोलतो. आणि अशा स्पर्धा होत राहतील तरच आपल्याकडचे कलाकार टिकून राहतील असं मला वाटतं.
तुमचं नाव?
यश मोडक. यश मोडक.
उमेश परब, Aapli Sindhunagari news, Kankavli.